नमस्कार सगळ्यांका. आज आपण ह्या malvani khaja बनवणार आहोत. तर ह्या खाज्याची रेसिपी आपण कशी बनवली ती व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार हवंय. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, स्किप न करता. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आला घालून आपण या malvani khaja घरात पण कसा बनवू शकतो ह्या तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला हा. तर ह्या बघण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आपण या malvani khaja बनवून घेऊया. अतिशय सुंदर लागता. गावी जत्रेत ह्याच आपण जास्त विकत घेतो, कारण चवीकच एकदम भारी लागता आणि आला घातल्यामुळे कसा चव ह्याची एकदम उत्कृष्ट अशी लागता. आणि झालेला पण बघा हा कसा सुटसुटीत एकदम, पाक पण बघा कसो लागलो ह्याका. चला तर मग आता ह्या मी बनवून घेतलेला हवंय, तर आता तुमका व्हिडिओमध्ये दाखवतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण malvani khaja बनवायचा, तर कसं बनवतात ते बघूया आपण. तर आता ह्या वाटीत मी हे 3 वाटी हे बेसन घेतलेलं आहे बघा. जास्त फुल घेऊक नाही, हाफ घेतलेला आहे बघा, वाटी अशी हाफ करून. तर हे नॉर्मल आपलं बेसन आहे, ह्याच्यात काय आपल्याला चाळून वगैरे घ्यायचं नाहीये. आपण ह्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्याच्या नंतर हाताने एकदा बघा असं करायचं आहे आपल्याला हे सगळं एकत्र. आता हे बघा, हे गॅसवर मी तेल गरम करत ठेवलंय. हे तेल एक उकळून घ्यायचंय, एकदम गरम करून कडकडीत घ्यायचंय आणि ते तेल याच्यामध्ये टाकायचंय. पहिल्यांदा हाताने हे बेसनच्या ज्या गुठल्या असतात, हे बघा हे खडे झालेले, ते असे मोडून घेऊया आपण, मग आपल्याला बरं पडेल ते. आता ना मध्ये असं खोलगट भाग करायचा असा आहे बघा. आणि हे तेल आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. आता हा गॅस आपण बंद करूया गरम करायला ठेवलेल्या तेलाचा. आता हे गरम कडकडीत तेल आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे बघा. जा बघा, आता आपल्या हे सगळं ह्याला लावून घ्यायचंय, पण थोडा वेळ थांबा, कारण तेल गरम झालंय, त्याच्यामुळे हाताला चटके लागण्याची भीती असते. ते थोडं आता थंड होऊ दे तेल, मग आपण हे सगळं ह्याला लावून घेऊया. हे बघा आता कसा पीठ मळून झाला आपला. बघा जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही, असं आहे बघा मळून घ्यायचं आपण. ह्याच्यात मी हळद अजिबात नाही घातली आणि हळद घालायची पण नाही आपल्याला, नाहीतर काळपट कलर येणार तळल्यावर आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी तेल घातलेलं गरम, बेसन होतं आणि मीठ घातलेलं. मीठ घालून एवढं हे 3 पदार्थ आपले घालून हे पीठ मळून झालंय. आता हे बघा, हे आता मी हे 10 मिनिटं ठेवणार आहे असंच. 10 मिनिटानंतर आपल्याला हे परत एकदा असं मळून घ्यायचं आहे आणि नंतर हे तळून काढायचं आहे. तोपर्यंत आपल्याला आता हे 10 मिनिटं असंच ठेवूया हे.
चला तर मग 10 मिनिटं झालेली आहेत पिठाला. आता आपण परत एकदा हे मळून घ्यायचं आहे बघा, असं बघा, असं एकदम मळून घ्यायचं आहे परत. असं मळून झालं आपलं. आता आपण हे छोटे छोटे ह्याच्यातले गोळे घ्यायचे. बाकीचं पीठ मी ठेवते हे बघा. आता एका साईडला हे बघा कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलंय. पहिल्यांदा आपल्याला आता हे तळून घ्यायचे. त्याला तर मग दाखवते आता आपल्याला हे कसं बनवायचंय, खाजं बनवताना कसं बनवतात ते बघा. बघा असं लांब करून घ्यायचंय आपल्याला. बघा, जर जास्त पीठ झालं असेल तर असं बाजूला काढून ठेवा. हे बघा, ते पण जास्त झालं. तर बघा एवढं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला हे बघा, कारण हे तेलामध्ये थोडंसं तळल्यावर फुगणार आहे, त्याच्यामुळे थोडं बारीकच घ्यायचं आहे. हे बघा, हे आता मी असं करून घेतलं. आता आपल्याला हे एका साईजमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर बघा आता मी ह्या साईजमध्ये कट करणार आहे. हे बघा, असं आपण सगळं कट करून घेऊया. हे बघा, आता हे पण पीठ आहे आपलं उरलेलं, हे पण आता आपल्याला सेम तसंच करून घेऊया. चला तर मग हे सगळं मी आता हे सेम करून घेते असंच. या बघा सगळं असे केरून झालेलं असं आहे बघा कट करून. आता हे कट केल्याच्या नंतर परत एकदा मी हाताने असा करून घेतलं हे बघा असं. आता बघा हे सगळं करून झालं आहे. बघा एका साईडला मी तेल ठेवलेलं आहे गरम करू. हे आपल्याला आता मीडियम गॅस ठेवायचा, एकदम हाय नाही ठेवचो बघा, जेणेकरून हे आतल्या आत मस्त शिजले जातील, तळले जातील ते. आता हे बघा आपण हे आता टाकूया आतमध्ये ह्याच्यात. हे बघा, हे बघा हे तेल गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला टाकायचे आतमध्ये. मालवणी खाजा बनवूक एकदम सोपे आहे बघा. आता याचा पाक वगैरे कसं तयार करूचो तो मी तुमका नंतर दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आता हे बघा, आता हे थोडे थोडे घालून घ्यायचे, एकदम नाही घालायचे. आता हे थोडंसं ढवळून घ्यायचं आहे बघा. आणि गॅस थोडा कमीच करायचा आहे, कारण तेल जास्त तापलं ना तर हे लवकर काळे होणार आणि हे होणार नाहीत, मग आतमध्ये व्यवस्थित असे तळले जाणार नाहीत ते. आता हे बघा, आता हे पलटी मारायचे थोडे.
मस्तपैकी तळून घ्यायचे ह्याला, सफेद वगैरे ठेवायचे नाही, थोडे लालसरच करायचे, म्हणजे लागतात चव पण बरी लागतात त्यांची. बघू शकता ते बघा, अजून थोडे लाल होय, थोडे अजून लाल करूया आपण. हे ढवळत राहावं लागणार, नाहीतर कसं ते एका साईड बाजू रवली ना तरी करपून जाणार आहे बघा. त्याच्यामुळे असं पलटी मारत राहायची आपण. आणि तेलाकडे जरा सांभाळून हलवताना बघा असं हलवत राहायचं आहे बघा. जास्त पण काळं व्हायला नाही द्यायचं. याच्यात हळद अजिबात नाही घालायची हा पिठामध्ये, नाही तर याचा कलर अजून काळा होणार. हे आपल्याला हळद नंतर पाकामध्ये घालायची आहे, जो याचा पाक बनवणार ना खाज्याचा त्याच्यात घालायची आहे बघा. तर अजिबात नाही घालायची आहे बघा. तर असं ढवळत राहायचं बघा. अजून थोडं लाल व्हायला पाहिजे बघा. एवढे झाले, अजून थोडं होऊ दे, मग आपण ह्याला काढून घेऊया आणि दुसऱ्या टाकूया याच्यामध्ये. हा बस झाले. आता हे बघा हे झाले. आता हे एका कढईमध्ये काढून घेतोय बघा. बघू शकता हे बघा, एवढे लाल करूचे असत आपण हे बघा. आता हे बाकीचे पण आपण थोडे थोडे करून घालून घेऊया याच्यात. एकदम नाही घालायला पाहिजे याच्यात, थोडे थोडे करून घालू हे बघा. हे बघा एकदम घातले तर कसे ते चिकटतात हे बघा. असे पण माझे पण चिकटले जे बघा, सगळे एका ताटात ठेवले ना ते मोकळे करून ठेवले होते, थोडे एकत्र ठेवल्यामुळे चिकाटले ते. चिकटल्यामुळे कसं आहे का आता गुळाचा जो आपण पाक घालणार ना ह्याच्यामध्ये तो व्यवस्थित लागलो जात नाही. मग सुटसुटीत असले का पाक पण बरो लागता. मीडियमच गॅस ठेवूया, अजिबात फास्ट नाही करायचं, एकदम कमी पण नाही करायचो, नाही तर अर्धे भाजतले अर्धे नाही, आणि फास्ट केल्यावर तो जास्त करपले जाणार. आणि असे ढवळत राहावं आहे बघा, नाही तर खालचे जास्त करपले जाणार आणि वरचे सफेद तसेच रवतले ते. आता पण हे बाकीचे पण रवले हे बघा, एवढे उरले हे तीन ह्याच्यामध्ये आता मी तळून घेतले हे बघा. आता हे आपण पण तळून घेऊया. हे बघा आता हे शेवटचे टाकलेलं आहे ते पण व्यवस्थित भाजले गेले हे बघा. एवढेच भाजवचे असत आपण. आता हे पण आपण गॅस बंद करूया बघा. हे कढईत काढून घेऊया.
तेलाकडे जरा सांभाळूनच, तेल अंगावर बी पडात आपला. गावात काय चुलीवर कढई असता, त्याच्यामुळे हलणार नाही ती. आता हे बघा, बघा, हे सगळे तळून तयार झालेले असत. आपण आता पाक बनवून घेऊया आणि हे पाकात आपणाक सगळा टाकायचं आहे. बघा, मस्त तळले गेलेत. आता हे बघा, हे असे बघा हे झाले, त्याच्यामुळे कसं पाक त्याच्यामध्ये मस्त मुरलो जाणार. बघा, मी तुमका दाखवते आता. अगदी सोप्या पद्धतीने ह्या खाजा आपला मालवणी आपला बनवूक येता. आता ही कढई मी या काय करताय, गरम तेल हा भाजूक ठेवतोय आणि ही आपली जी कढई होती आपण पीठ मळलेला, त्याच्यातच आता मी पाक बनवून घेणार आहोत. हे आता सगळे हे तळलेले ह्याच्यात काढून घेतोय आणि हे बघा, याच कढईत आता मी पाक बनवणार, त्याच्यामुळे कशी भांडी पण जास्त जमत नाही. आता हे मी गॅस पेटवलंय, गॅस पेटवलंय आणि ना ह्याच्यात मी थोडासा तेल टाकणार आहोत. हे बघा, थोडासा टाकणार, जास्त नाही टाकायचं. आणि ह्या थोडासा तेल याच्यासाठी टाकलंय म्हणजे ह्या आता गूळ मी ह्याच्यात घालणार ना, तर पटकन चिकटाचा नाही. आता या पाक बनवण्यासाठी आपणाक सामान काय लागतला, तर बघा, ह्या आपला साधा गूळ, हा चिकीचा गूळ नाही, साधाच गूळ घ्यायचा, जेणेकरून कडक एकदम होणार नाही, मस्त सॉफ्ट राहणार खाजा आपला ह्या. आणि आता ह्या मी आला घेतलाय. आला तुमका जर आल्याचा खाजा आवडत असेल तर तुम्ही आला घ्या, नाही तर आला नाही घातल्यात तरी चालात. आणि हे मी तीळ दोन्ही प्रकारचे घेतलंय, सफेद आणि काळे. आणि ह्याच्यासाठी आपल्याला आता हळद लागणार आहे. हळद आपल्याला ह्या पाकामध्ये घालायची आहे, अगोदर घालायची नाही, जेणेकरून आपले हे तळलेले आपले गाठी आहोत हा ते नाहीतर काळे दिसले असते अजून. आता हे तेल मी तापत ठेवलंय ना थोडासा, त्याच्यात आपण हे साधा गूळ घालूया. बघा, आता गूळ मी घालते याच्यात आणि आता ह्या ना ह्याचा आपण मस्तपैकी पाक तयार करूया. ह्याच्यात आपणाक थोडासा ह्या गूळ मेल्ट झाला ना, ह्या वितळला काय, थोडासा ह्याच्यात मी पाणी घालणार. पाणी ह्याच्यासाठी घालायचं आहे जेणेकरून हा पाक आपला ना जास्त घट्ट राहिला तर सगळ्याला लागणार नाही तो. लागला नाही तर काय हे नाही, उपयोग नाही. सगळीकडे लागलं तर चव पण मस्त लागतं. त्याच्यामुळे आता हे पहिलं वितळू दे मस्तपैकी. हे पण आपल्याला असं व्यवस्थित ढवळत राहू आहे. बघा, तेल टाकल्यामुळे कसा गूळ पटकन चिकटाक नाही. बघा, आता हे सगळं मेल्ट होऊ दे. थोडासा ह्याच्यात पाणी टाकते मी हा. आता बघा, ह्या आला आपण ह्याच्यात पहिल्यांदा टाकून घेऊया. हे बघा, ह्यो पाक आपलो बघा मस्त रडमट्टा ह्यो तयार झालेलो आहे बघा. जास्त पण आपण हे का उकळायला नाही द्यायचो, नाही तर घट्ट झालो तर मग करताना सगळे आटून जाणार तो. आणि लक्षात घ्या, जेव्हा आपण ह्या पीठ मळला, त्याच्यानंतर हे गाठिये बनवले, ते तळून घेतले आणि पाक हो आपणाक शेवटाकच करू आहे ना, तर अगोदर करून ठेवलं तर तो घट होणार आणि काहीच उपयोग नाही त्याचा. आता हे बघा, हे पाक शेवटाक करूक घेतलंय मी आणि सामान पण तुमका दाखवलंय ना काय काय लागला. आता ह्या मी आला घेतलाय, आला ह्या घालायचा म्हणजे कसा खाजा जरा बरा लागता आपला. आणि हे सफेद काळे तीळ हवत, हळद हा मीठ अजिबात घालायचा नाही, नाही तर गुळामध्ये ऑलरेडी मीठ असता, त्याच्यामुळे जास्त मीठ घातलंय तर ता खारट होताला. आता ह्या आला ह्याच्यात टाकूया. बघा, आला घातल्याच्या नंतर बघा एका साईडीक हे सफेद आणि काळे तीळ घालतोय मी. हा सफेद आणि काळ्या तिळामुळे कसं आपला खाजा मस्त दिसतला. आणि हे बघा, आता ही मी थोडीशी हळद टाकते. हळद मी गाठिये बनवताना टाकलंय नव्हतं, नाहीतर कलर काळो पडलो असतो त्या गाठियांचो. आता या सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, हे बघा, सगळा मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे बघा, असं तो पाक बघा आता कसं दिसता तो. आता आपण हे सगळं ह्याच्यात टाकूचा आहे बघा. तर मी सगळ्या ह्याच्यात टाकतोय आणि कसं ढवळून घेतोय व्यवस्थित. घाई आपणाक अजिबात करूची नाही हा, कारण हे अंगार बिंगार वतलो ना पाक तो चिकटलो तर जावचो पण नाही, तो भाजून सगळा सालपाट घेऊन जाणार. आता हे बघा, हे पाक मस्तपैकी रटमटता. आता आपण हे गाठिये बनवलेले ते ह्याच्यात टाकूया सगळे. हे बघा, चार मी ठेवलंय बाजू, कसे पण मस्त लागतात ते. आता हे बघा, आता हे आपणाक ना हे बघा सगळं ढवळून घेऊया व्यवस्थित. हे बघा, जरा हात जरा पटपट चालवूया, नाहीतर कसं पाक सुकलो गेलो ना तर एका बाजूकच लागतलो, एका बाजूक लागायचो नाही तो. हे बघा, आणि गॅस ह्यो एकदम कमी ठेवयो, नाही तर कसा गॅस तुम्ही फास्ट ठेवल्यात ना तर काय उपयोग नाही, सगळा करपान जातलो, पाक सुकान जातलो तो आणि लागाचो नाही, ती गोष्ट वेगळी आहे. हे बघा, किती सोप्या पद्धती ह्या बघा आपली मालवणी खाजा बनवायची. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, काही अवघड नाही ह्याच्यात. हे बघा, आता हे ना आपल्याला व्यवस्थित हे पाक एकदम सुकेपर्यंत ह्याच्यामध्ये ढवळून घेत राहायचंय, नाहीतर हे एका जागेवर जास्त लागला तर मग तर बरा नाही लागायचा. बघा, दिसाक पण किती भारी दिसता बघा, सफेद आणि काळे तीळ घातल्याचे आणि आल्याचो एक मस्त एक वास सुटलो घरभर मस्त, त्याच्यामुळे आल्यामुळे कसा लागाकय बरा लागताला जरा. बघा, काहीच अवघड न होता बघा, अगदी साधी सोपी पद्धत हा बघा.
आता ह्या मस्तपैकी आपण ढवळून घेत राहूया, थांबायचा नाही जोपर्यंत पाक एकदम जरा सुकल्यासारखं होत नाही तोपर्यंत आपणाक ह्या मस्तपैकी असा ढवळत राहायचा आहे बघा. आता ह्या मी तेल घेतलेलं आहे बघा कढईत तळूच्यासाठी. तुम्ही पहिल्यांदा बघितलं असणार मी तळताना तेल पण जास्त लागाक नाही आहे बघा, तेल पण थोडंसंच कमी झालं, याच्यामुळे बनवण्यात एकदम कमी पैशामध्ये मस्तपैकी जास्त हे भेटता. जात्रेक पहिल्यांदा ह्याच सगळीकडे घेतल्याशिवाय जात्रा झाल्यासारखी वाटा नाही. कोण्या पाहुणा जरी इला तरी आपण हेच लोकांका देऊ पहिला आठवण म्हणून आपल्या जात्रेची. पण आता हे बघा एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण पण घरात बनवू शकतो, त्याच्यामुळे बनवून बघा. आणि हे माझं थोडं बघा मोठं छोटं झालंय, त्याच्यामुळे तुम्ही कसा बनवताना जरा एकसारखी साईज घ्या. आता हे सुकेपर्यंत ढवळत बसते मी या.
बघा तुम्ही असे बघू शकताय, स्वतःच बनवते स्वतःच खाता आणि आम्हा लोकांना देत नाही.
एक नंबर झाला, आल्याचा फ्लेवरच भारी आला.
अरे वा.
मस्तपैकी आपला ह्या खाजा तयार झालेला आहे बघा. बघा बघू शकतात तुम्ही, सुक्या सडसडीत मस्तपैकी ह्या बघा मालवणी खाजा आपला तयार झालेला बघू शकता तुम्ही. ह्या बघा बघा कसं पाक पण बघा कसं लागलो आणि आला घातल्यामुळे आल्याचा तो फ्लेवर मस्त जिल्लेलो असा एक नंबर. बघा फक्त आपण काय करायचं, कलर पण बघा खाज्याचो बाजारात मिळतात असो बघा. एकच करायचा की हळद घालायची नाही बेसनाचा पीठ मळताना, हळद नंतर आपण पाक करताना घालू वही, नाही तर काळपट कलर दिसलो असतो बघा. तुमका दाखवतोय मोडून हे बघा, पाक पण बघा कसो लागलो याका तो बघा. आत पण मस्त बघा शिजला गेला बघा, तळला गेला बघू शकता. आता हे आम्ही तुमका एका ताटामध्ये काढून दाखवतोय बघा. हे बघा ताटात काढलंय ह्या बघा. बघा पाक बघा कसो मस्त लागलो त्याका बघा. आणि ह्या असा असता बघा, ह्या असा त्या एकदम भारी लागताय बघा. आणि आल्यामुळे कसो फ्लेवर पण मस्त लागता त्याका. तुम्ही पण नक्की करून बघा. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल. आणि आजचा व्हिडिओ मालवणी खाज्याचं कसं वाटलो तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काय चुकलं असेल तरी पण सांगा. चला तर मग या खायला सगळ्यांका श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा मालवणी खाजा आपला जत्रेतला.
अरे वा.
सगळ्यांका श्री स्वामी समर्थ.